तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
अखेर टाकळी सिकंदर ते डांबरीकरणाच्या कामाला सुरुवात. तालुकाध्यक्ष सुनील चव्हाण यांच्या प्रयत्नांना अखेर यश. SN न्यूजच्या बातमीचा इम्पॅक्ट. पालकमंत्री जयकुमार गोरे व जिल्हाध्यक्ष सचिन कल्याणशेट्टी यांच्याकडे केलेल्या पाठपुराव्यामुळे यश. अखेर टाकळी सिकंदर ते पुळूज या रस्त्याचे डांबरीकरणाच्या कामास सुरुवात झाली आहे. या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात धुळीचे साम्राज्य निर्माण झाले होते. टाकळी सिकंदर ते पुळूज रस्त्यावरील धुळीमुळे शेतकऱ्यांच्या ऊस, द्राक्ष, डाळिंब, लिंबोळी अशा एक ना अनेक या फळबागांवर धुळीची चादर ओढावल्याने शेतकऱ्यांच्या शेतमालाचे, पिके, द्राक्षे, फळबागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. याबाबतची बातमी SN न्यूजने प्रसिद्ध केली होती. या बातमीचा इम्पॅक्ट झाला असून त्यानंतर टाकळी सिकंदर ते पुळूज हा डांबरीकरणाच्या कामास सुरुवात झाली आहे. हा रस्ता डांबरीकरण व्हावा यासाठी भाजपाचे तालुका अध्यक्ष सुनील चव्हाण यांनी राज्यसभा खासदार माननीय धनंजय महाडिक तसेच पालकमंत्री तथा ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे व भाजपा जिल्हा अध्यक्ष सचिन कल्याणशेट्टी यांच्याकडे सत्याने केलेल्या पाठपुराव्याला यश आले आहे. टाकळी सिकंदर ते पुळूज या रस्त्याचे खडीकरण केले आहे. परंतु या रस्त्यावरील धुळीमुळे शेतकऱ्यांच्या शेतमालाचे अतोनात नुकसान होत आहे. या संदर्भात भाजपाचे मोहोळ तालुका अध्यक्ष सुनील चव्हाण यांनी वारंवार राज्यसभा खासदार माननीय धनंजय महाडिक तसेच पालकमंत्री तथा ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे व भाजपा जिल्हा अध्यक्ष सचिन कल्याणशेट्टी यांना तसेच संबंधित बांधकाम विभागाचे अधिकाऱ्यांना समक्ष भेटून व पत्रव्यवहार करून व तोंडी पाठपुरावा केला होता. त्यामुळे पालकमंत्री तथा ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे व भाजपा जिल्हा अध्यक्ष सचिन कल्याणशेट्टी यांनी संबंधित बांधकाम विभागाच्या अधिका यांना तातडीने आदेश दिल्याने टाकळी सिकंदर ते पुळूज या रस्त्याचे डांबरीकरणाच्या कामास सुरुवात झाली आहे.